चला तर मंडळी, आज आपण आवळ्याची खूपच आगळी वेगळी रेसिपी बनवतोय. हिवाळा सुरू व्हायला आला की असे हिरवेगार आवळे बाजारामध्ये भरपूर प्रमाणात यायला लागतात. आवळ्याचं लोणचं तर आपण बनवतोच, पण या माझ्या पद्धतीने एकदा ही रेसिपी बनवून बघा. मोठेच काय लहानसुद्धा मागून मागून खातील, इतकी खायला अप्रतिम लागते. शिवाय आवळे हे पौष्टिक असल्यामुळे आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून खाल्लेच पाहिजेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे धुवून स्वच्छ घ्यायचे आणि त्यानंतर पुसून घ्यायचे आहेत. यामध्ये अजिबात पाणी नको. पाणी असेल तर आपण जो पदार्थ बनवतोय तो जास्त दिवस टिकणार नाही. यासाठीच आवळे धुवून घेतल्यानंतर व्यवस्थित पुसून घ्यायचे. यानंतर इथे मी किसणी घेतलेली आहे, लहान किसणी घेतली आहे. तुमच्याकडे मोठी असेल ती घेतली तरी सुद्धा चालेल. सगळे आवळे या पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तुम्हाला माहीतच असेल आवळे किती पौष्टिक आहेत. केसांसाठी तर खूपच फायदेशीर आहे, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी आवळा किसून घेतलाय. अशाच पद्धतीने सगळे आवळे किसून घ्यायचे. शिवाय आवळे डोळ्यांसाठी सुद्धा खूप चांगले आहेत, स्किनसाठी चांगले आहेत. जर तुमची स्किन एकदम रफ असेल तर यासाठी तुम्ही आवळा खाल्लाच पाहिजे. केसांच्या वाढीसाठी केस गळत असतील तर दररोज एक आवळा खा किंवा या पद्धतीने असे वेगवेगळे पदार्थ आवळ्याचे बनवून खाल्ले पाहिजे. मी आवळ्याच्या लोणच्याची रेसिपीसुद्धा अपलोड केलेली आहे, तर ती रेसिपीसुद्धा नक्की पहा. हे बघा, एक आवळा तुम्हाला किसून दाखवलाय. याची बी आहे ना ती गरम पाण्यामध्ये घालायची आणि त्याचा रस आहे तो बनवून तुम्ही पिऊ शकता. आवळ्याच्या बिया फेकायच्या नाहीत, पाण्यामध्ये ठेवायच्या, उकळून घ्यायच्या आणि त्यानंतर त्याचा रस पियायचा. तर हे पहा, सगळे आवळे मी या पद्धतीने किसून घेतलेले आहेत. आता अर्धा किलो आवळ्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम गूळ चिरून घेतलेला आहे. गूळ घेताना तो चिरूनच घ्यायचा किंवा किसून घ्यायचा, म्हणजे पटकन वितळतो. इथे तुम्ही गुळाचा अर्धा भाग, अर्धा गूळ आणि अर्धी साखर सुद्धा वापरू शकता. साखर घेताना इथे तुम्ही मिश्री म्हणतात ती साखर घेऊ शकता किंवा खडी साखर असते ना ती मिक्सरला बारीक वाटून घेऊ शकता, म्हणजे त्याचे पौष्टिक गुणधर्म आपल्याला मिळतात. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. सगळ्यात आधी आपण जे किसून घेतलेलं म्हणजे चिरून घेतलेलं गूळ आहे ते मी अर्ध गूळ घातलंय, सगळं घातलं नाही. त्यानंतर आपल्याला लेअर लावायची आहे, तर इथे मी आवळ्याचा किस आहे तो अर्धा घातलाय, सगळा घालायचा नाही. त्यानंतर परत आपल्याला जो उरलेला गूळ आहे तो यावर घालायचा आहे, असं पसरून घालायचा आणि त्यानंतर तर उरलेला सगळा असा गूळ मी इथे पसरवून घातलेला आहे. यानंतर बाकी राहिलेला जो आवळ्याचा किस आहे तो असा पसरवून घालायचा.
यामुळे गूळ आहे ना आवळ्यामध्ये छान वितळला जातो, अगदी मऊसूद होतो. आवळ्याचं आणि गुळाचं मॉइश्चर एकदम मिक्स झाल्यामुळे व्यवस्थित गूळ आणि आवळा एकजीव होतात. आता सगळं व्यवस्थित हे बघा लेअर लावून झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आहे आपल्याला चालू करायची आहे. सगळं सेट केल्यानंतर लेअर लावल्यानंतरच गॅसची फ्लेम चालू करायची आणि झाकण लावायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं याला चांगली वाफ येऊ द्यायची. दोन तीन मिनटं मी एकदम स्लो फ्लेमवर झाकण लावून वाफ येऊ दिली आहे. हे बघा याला छान असं पाणी सुटलेलं आहे. हे बघा मस्त याला पाणी सुटलंय, गूळ चांगला एकदम वितळलेला आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आपल्याला आवळा हा गुळामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. आपण आवळ्याचा खूपच पौष्टिक असा चुंदा बनवतो. याला चुंदा म्हणतात, लौंजी म्हणतात, मुरब्बा म्हणतात. तुम्ही काय म्हणता मला कमेंट करून नक्की सांगा. हे फक्त तुम्ही एक चमचा खाल ना तर अजिबात तुम्हाला संधिवात किंवा केस गळण्याचा त्रास होणार नाही. कंबरदुखी, सांधेदुखी, तुमचे पाय दुखत असतील, केस गळत असतील तर हे शंभरपेक्षा बऱ्याच आजारांवर हा रामबाण उपाय आहे. एक चमचा फक्त खा, सगळे तुमचे आजार नाहीसे होतील. एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. हे बघा आता परत झाकण ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनिटं अगदी स्लो फ्लेमवर हा आवळा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर तीन चार मिनिटं मी हा आवळा चांगला शिजवून घेतलाय. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी यामधलं पाणी कमी झालेलं आहे, आटलेलं आहे. छान याला एक ज्यूसी असं टेक्स्चर आलेलं आहे. मस्त मऊसूद असा आपला हा आवळ्याचा चुंदा तयार झालेला आहे. एकसारखं मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये मीठ घालायचं. तर मीठ घालताना मी इथे सेंधव मीठ घालते. तर मी इथे अर्धा चमचा साधं मीठ आणि अर्धा चमचा सेंधव मीठ घातलेला आहे. सेंधव मीठ म्हणजेच काळं मीठ खायला यामुळे हा खूप छान लागतो. यानंतर एक चमचा भरून मी इथे सुंठ पावडर घातली आहे. सुंठ पावडरचा वापर नक्की करा. सुंठ ही खोकल्यासाठी खूपच फायदेशीर आहे, यासाठी सुंठचा वापर नक्कीच करा. यानंतर याला छान सुगंध येण्यासाठी दोन मी इथे दालचिनीच्या काड्या आणि दोन ते तीन इथे वेलची अशी फोडून घालायचे, म्हणजे याचा फ्लेवर यामध्ये चांगला उतरतो. तर मी इथे तीन वेलच्या अशा फोडून घातलेल्या आहेत. आता परत मिक्स करून घ्यायचं. दालचिनीमुळे याला फ्लेवर खूप छान येतो, नक्की याचा सुद्धा वापर करा. थंडीमध्ये दालचिनी, वेलची असे गरम मसाल्याचे पदार्थ खाल्लेच पाहिजे. चांगलं मिक्स करून घेतलं हे बघा. आता याचा सुगंध यामध्ये मस्त उतरण्यासाठी परत झाकण ठेवायचं आहे आणि दोन तीन मिनिटं परत एकदा चांगलं वाफ काढून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता हे आवळ्याचं मिश्रण आहे ते छान शिजलं. याला एकदा एकदम ज्युसी असं टेक्स्चर आलेलं आहे, थोडासा थिकनेस आलाय, घट्टसर झालेला आहे. गूळ छान यामध्ये मुरला गेला आहे. आता याला मस्त रंग येण्यासाठी एक चमचा मी इथे काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. ही तिखट नसते, फक्त रंग येण्यासाठी यामध्ये घालायची आहे. घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. एकसारखं मिक्स करत राहायचं. थोडंसं याला अजून घट्टसरपणा यायला पाहिजे. एकदम घट्ट करायचं नाही, नाहीतर ते थंड झाल्यावर सुद्धा याचा घट्टपणा अजून वाढतो, म्हणजे अजून हे दाटसर होऊन जातं. मिक्स करून घेतलं, एक दोन मिनटं परत मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा मस्त आपला हा आवळ्याचा चुंदा आहे तो तयार झालेला आहे. याचं टेक्स्चर पाहू शकता, एकदम सॉफ्ट मऊसूद असं झालेलं आहे. आता हे कढईमधनं काढून घ्यायचं, तर मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे, कारण कढईचं टेम्परेचर गरम आहे, त्यामध्येच ठेवाल तर याचा गुळाचा पाक बनू शकतो. तर मी वेगळं एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर पूर्णपणे थंड करायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने या काचेच्या बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. महिनोन महिने हे चालतं, अजिबात खराब होत नाही. शंभरपेक्षा जास्त आजारांवर हे फक्त एक चमचा रामबाण उपाय आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून बघा, खायला खूपच पौष्टिक आहे. माझी खात्री आहे तुम्ही हे नक्की बनवून बघाल आणि बनवून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आता हे बघा पूर्णपणे मी थंड केले. आता हे बरणीमध्ये भरून ठेवते. कधीही तुम्ही हे एक चमचा फक्त खाऊ शकता, मोठेच नाही लहान सुद्धा आवडीने मागून मागून खातील, इतकं खायला हे चवीला भारी लागतं. तुम्ही सुद्धा करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला आजची माझी ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. जराही आवडली असेल मंडळी तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे बघा बरणीमध्ये मी भरून ठेवलं आहे. आता हे जेव्हा गरज लागेल तेव्हा तुम्ही एक चमचा काढून खाऊ शकता. रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.